Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पंकज दबडे यांनी पुन्हा एकदा सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटलांवर हल्लाबोल केलाय. सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांनी माझ्या विषयाला बगल दिली. काल सभेत सांगितलेली सर्व माहिती खोटी असल्याचा हल्लाबोल पंकज दबडे यांनी केलाय. एवढे करून पाटील गटाकडून माझ्याबद्दलच गैरसमज पसरवले जात आहेत, तर विटेकरांना फसवण्यासाठी सदाभाऊंनी भावनिक साद घातली आहे, असा हल्लाबोल राष्ट्रवादीचे नेते पंकज दबडे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
भावानीभूत लोकांना फसवाय भावनिक साथ गाठल्या. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित केल्या. या पत्रकार परिषदेमध्ये मी काल आपण जी घेतली परिषद त्यात दोन तीन मुद्दे उपस्थित केलं होतं. ओबीसी पुरुष दत्तात्रय मेटकरी याच्यावर कोण त्याच्यावर झालेला अन्याय, त्याची जमीन लिहून घेतली, ह्या विषयात मी काल लोकांना बऱ्यापैकी माहिती दिल्या. आज काल त्यांच्या रात्री झालेल्या सभेत त्यात भाऊनी मान्य केलं की मेटकरी हा पुरुष मनोरुग्ण होता. म्हणजे जनतेपुढे मला जे आणायचं होतं मनोरुग्ण आहे का नाही स्वतः काल भाऊनीच कबूल केलं आहे. ते विषय थोडा मागं ठेवूया. दुसरा जो विषय विट्याची चर्चा चालू झाली माझ्याबद्दल किंवा आमच्या पार्टीबद्दल की बाबर बाबरांनी आम्हाला सांगितलं आहे, बाबरांनी मला सगळं सांगितलं बाहेर काढायला.
अशी चर्चा चालू आहे की मला बाबारायांनी सगळं डॉक्युमेंट पुरवले, मग मी सगळी माहिती बाहेर काढली. असं काय घडलं नाही. ज्यावेळी मी आत्तापर्यंत चार वर्षात नगरपालिकेत जी आमची भूमिका पार पाडत होतो पक्षाची, विरोधक विरोधकाची, त्यावेळी मी बरेच आंदोलन केलेत. नगरपालिकेचा जो मुख्याधिकारी औंधकर त्याला स्वतः मी घालवलं. लोकांना त्रास द्यायचा, लोकांना पैसे मागायचा, त्याला स्वतः मी घालवलं. काल त्यांनी कबूल केलं, पण त्यांनी माझं नाव घेतलं नाही काल त्यांनी. दुसरा विषय असा आहे की भाजी भाकरीचा गाडा होता, तो गाडा आमदारांनी किंवा नगर परिषदेचा पाडा गेला होता, त्यावेळी मी आडवा उभा राहिलो होतो. त्यावेळी तो पाटलांचा कार्यकर्ता आहे भाजी भाकरे, त्यावेळी सुद्धा पाटील आले नाहीत, तेव्हा काय काय तेव्हा काय कोण काय बोललं नाही. मध्यंतरी डिझेल घोटाळा नगरपालिकेतला मी बाहेर काढला, ते थांबला. डिझेल नगरपालिका सगळं थांबवलं, त्यावेळी कोण पाटलं बोललं नाही. ते स्वच्छता ठेक्यातले कर्मचारी कमी, पगार जास्त काढत होते, घंटा गाड्या कमी, जास्त बिल काढत होते, त्यांच्या वाहनांचं बिलं काढत होते, पैसे माघारी भाडं जमा करत नव्हते, सगळं बाहेर मी काढलं. त्यावेळी वैभव पाटील त्याची टीम काही बोललेली नाही. नगरपालिकेचे जे करवाढीचा विषय होता मध्ये, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ असताना त्यांच्या काळात तो करवाढीचा विषय चालू झाला होता. त्यावेळी त्यांनी त्या नगरपालिका प्रांत व मुख्याधिकाऱ्यांनी ठराव करून ते करवाढीचा विषय केला होता. असं माझा आरोप आहे की ह्या दोघांनी ठरवून जे टेंडर दिलं त्याचा इथं काय संबंध नाही. ते लांबची कंपनी आहे, बाहेरची कंपनी आहे. ह्या दोघांनी ह्याचं पाकिट घेऊन त्याला ते टेंडर देऊन त्यांनी करवाढीचा विषय केला. प्रत्येक युनिटला आठशे त्र्याहत्तर रुपये काय तर आहे त्यांचं दर. त्यावेळीसुद्धा पाटले पार्टी बाबर पार्टी काय बोलले नाही, त्यावेळी दोघं पण गप होते. त्यावेळी फक्त पंकज दबडे व त्याची सर्व टीम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केले. त्यावेळी कोणीही काय बोललं नाही मला. हे सर्व मी बाबरांच्यावर आंदोलन केले आहेत, आमदार आंदोलन केले. त्यावेळी ह्यांना वाटत होतं की ती ती लोक चर्चा करायची की ह्यांना सुपारी दिल्या पाटलांनी, पाटल्या बाजून बोलतोय, हो पाटला पाटलांनी सांगितलं हे बोलतोय, असं काही नाही. ज्यावेळी आमदार साहेब किंवा त्याची टीम चुकीचं काय करतात मला सापडेल, डॉक्युमेंट माझ्याकडे पाहिजे, ती मी त्यांच्याविरुद्ध थांबणार नाही. नगरपालिकेचा कचरा ठेका हा आमदारच्या कार्यकर्त्याकडे होता, तो मी सगळं बाहेर काढलं. मी त्यावेळी कोण म्हणलं नाही बाबा हे चुकीचं करतोय, चुकीचं वागतोय, काय करतोय, चाललंय काय. आत्ता जर मी काल त्यांचाच विषय बाहेर काढला ह्या ओबीसी पुरुष दत्ता मिटकरीचा, त्यावेळी जर काय काही लोक चर्चा करत असले बाबरा सांगण्यावरून ह्यानं हा विषय बाहेर काढला आहे, तर पूर्ण साफ सगळं खोटं आहे. नगरपालिकेच्या ह्या चार वर्षाच्या कार्यकाळात प्रशासकाच्या ज्या आमदार सगळे बघत होते त्यांच्याविरुद्ध फक्त पंकज दबडेची टीम बांधल्या. त्यावेळी वैभवदादा पाटील काही तोंडात शब्द काढला नाही, नगरपालिका कुठले आंदोलन केलेलं नाही, हे जनतेसमोर आलं पाहिजे. नगरपालिकेच्या प्रशासकीय काळात जी वरनं कामं आली ती स्वतः वैभवदादांनी केली, त्यांच्या कुठल्याही खालच्या कार्यकर्त्याला त्यांनी एकही काम दिलेलं नाही. तुम्ही त्याची त्यांच्या कार्यकर्त्याची माहिती घ्या. आणि आता विषय आला कालचा. कालच्या विषयात थोडे त्यांनी बगल दिली.
आमचा मुद्दा होता की तुम्ही दस्त का केला, ओबीसी पुरुष दत्ता मेटकरी दस्त काय तुम्ही केला, हा दस्त आहे माझ्याकडे, तुम्ही काल सगळ्यांना दस्त दावला तुम्हाला मी. त्यांनी जी काल सभेत सांगितलं ती पूर्ण माहिती खोटी आहे. कालच्या मी पत्रभाषेत मी तुम्हाला विनंती केली होती की तुम्ही त्याला अर्धा तास त्याला बोलवा, म्हणजे मुलाखत घ्या, तुम्ही त्याला चार प्रश्न विचारा, तो सांगतो नाही बघा. त्याला आणताना काल त्यांनी पूर्णपणे त्याच्या आणि त्याच्या त्या बहिणीला पूर्णपणे अभ्यास करून शिकवून त्यांना आणलेलं. ते बोलताना थोडी अडगळली. ज्यावेळी तो दत्ता मेटकरी पुरुष बोलला, मामा बोलले, वैभवदादांचे मामा, ते काय बोलले त्यावेळी त्यांनी माझा जागेत दस्त केला असं सांगितलेलं नाही. तिने सांगायला पाहिजे होतं माझी जागा ह्यांनी घेतली नाही, काय खरेदी केली नाही, तो विषय यांनी पूर्ण डायव्हर्ट केला. वैभवदादाची जी आत्ती किंवा मावशी आहे त्यांनी जी काल तयार केली ती लास्टला ती भाषा सांगताना बघा, तिला साईडने हाताने ओढून साईड त्यांनी काढल्या. जशी जास्त लागली बोलाय का नाही, ती म्हणली की आमची काय प्रॉपर्टी लिहून घेतली नाही, मग दस्त कसा केला? ती संमती असायला आहे का? शोभा बाळू शेळके दस्तात संमती घेतली ह्याच्यात. म्हणजे मी काय खोटं असं पण नाही, जनतेपुढे सगळं आलं पाहिजे. हे शे तिथं शिपाई म्हणून काम करत्या, अठरा वर्ष झाली तिथं, तिथं बरोबर सांगितलं किंवा त्या दत्ता मेटकरीनं क्लिअर सांगितलं की मी शिपाई म्हणून काम करतोय आदर्श कॉलेजवर. त्या मेटकरी साहेबांचं मामांचं वय आहे सत्तर वर्षे च्या आसपास आहे. भाऊनी काल सांगितलं माझं वय सत्तर वर्षे वय आहे. सत्तर वर्षे वयाच्या माणसाला शिपाई म्हणून तुम्ही काम करून घेणार का? दुसरा माझा प्रश्न असा आहे की त्याची दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या नावावर करून घेतल्या, मग तुम्ही त्याला तिथं शिपाई म्हणून ठेवला का नंतर तुम्ही त्याला लपवून ठेवला आहे? हे लोकांना कळायला पाहिजे. त्यांनी काय सांगायचं सांगू द्या. त्या पुढचा विषय असा आहे की एक वर्ष तुमच्याकडे शिपाई म्हणून तो काम करतो या, त्याची तुम्ही पगार स्लिप, शिपाईला पगार पाहिजे नाही तिथे काम करताना, ती क- पगार स्लिप तुम्ही लोकांच्या पुढे तुम्ही आज आणा, तुम्हाला असं दिवस तुम्हाला वेळ आहे, लोकांना दावा हा शिपाई आहे माझ्याकडे काम करतो, ह्याला पगार देतोय मी. लोकांना प- खरं लोकांच्या समोर आलं पाहिजे वा शिपाई आहे काय तिथं त्याला लपवून ठेवला तिथं त्याला यांनी, त्याला जिथं बंगला लावते ती त्याला काम साफसफाई लावते करायला, लोकांना क्लिअर करायला पाहिजे नक्की भूमिका काय. त्याला त्याच्या बहिणीच्या घरी येऊन सोडला पाहिजे होता. बा, तुझा मामा आहे ना, त्याची बहीण सांभाळत्या, बहिणीकडे सोडा पाहिजे राहायला त्याला, त्यांनी तिथं काय ठेवलं पाहिजे मी त्याला. आणि दुसरा असा विषय आहे की माझी त्यांना आव्हान करतो मी ओबी पाटलांना, दादा तुम्ही जो मनोरुग्ण ओबीसी पुरुष दत्ता मेटकरी दिवसभरात तुम्ही त्याला अर्धा तास समोर आणा, पत्रकारांसमोर आणा, अर्धा तास तुम्ही मी आणि पत्रकार ही मुलाखत घेऊया अर्धा तास, तुम्ही दहा प्रश्न त्याला विचारा, एकाचं उत्तर देऊ शकत नाही तो. मला माहिती आहे मिळाली त्यांना काही कळत नाही, त्यांना काल शिकून येताना आणलं काल त्यांना जागेच तसं झालं, त्यांना सांगता आलं काल त्याला त्याला सांगता आलं नाही त्याला. आणि ओबीसी समाजाच्या पुरुषावर अन्याय होतो या. तुम्ही आता मतं मागताय लोकांसाठी, ओबीसीसाठी मतं द्या, आम्ही हे करतो आम्ही ते करतो, सगळं खोटं आहे. ह्यांना काय घेणं देणं नाही, ह्यांना फक्त पैसा आणि सत्ता, बाकीच्यांना काय घ्यायचं नाही. थांबव जरा.
भाऊनी काल भाषणात पण सांगितलं की ओबीसी पुरुष आहे, सॉरी भाऊनी सांगितले की हा मनोरुग्ण होता, मग म्हातारपणी मनोरुग्ण बरा होईल का हा असा आजार राहील कायमचा? कारण त्यातसुद्धा असा विषय आहे की तिथं जी कॉलेजमधले शिक्षक लोक सगळे आहेत आदर्श कॉलेजमधले, ते तुम्हाला मी घटना सांगतो. ह्या चालू आठवड्यात हा सोमवार तो हा सोमवार तिथल्या चाळीस जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या नावावर वैभवदादा पाटील यांनी विटा अर्बन आणि दोन बँका आहेत त्या पस्तीस पस्तीस लाख रुपयांनी कर्ज काढले, बोगस डॉक्युमेंट देऊन तिथं त्यांना काही लोकांना पगार आहे तीस पस्तीस चाळीस हजार रुपये, त्यांनी पगार स्लिप तयार केली अडीच लाख रुपयाची, त्यांची पगार स्लिप वाढवून लावल्या, बोगस त्यांनी कर्ज काढले ह्या आठवड्यातच. त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे, त्या माझ्याकडे नावं आली त्यात माझ्याकडे इलेक्शन लागलं आहे, प्रचार तुम्ही करताय, लोकांना नाटक फसला होता तुम्ही. शिक्षकांच्या नावावर तुम्ही बारा कोटी रुपयाचं कर्ज का काढलं हे तुम्ही जनतेला सांगा. तुम्हाला दिवसभर वेळ आहे आज, तुम्ही सांगा आम्ही नाही काढले, मी तुम्हाला पुरावा देतो, पुन्हा नावावर तुम्ही किती पैसे काढले ते हे जनतेला कळायला पाहिजे. तिथं जे स्टाफ आहे त्यांचा स्टाफ पूर्ण त्यांचा दबावात आहे, त्यांच्या नरड्यात फास लावला ह्यांनी, ज्याला चाळीस हजार पगार आहे त्याच्या नाव पस्तीस लाख कर्ज काढलं ह्यांनी. त्यांचे जे मुख्याधि हे आहेत आपले मुख्याध्यापक आहेत त्यांच्या ह्याचे प्रिन्सिपल आहेत महाजन साहेब, त्यांना बेचाळीस कर्ज काढले. सगळे तिथली टीम त्यांची डिस्टर्ब आहे, शिपाई नाव त्यांनी कर्ज काढले तिथल्या, त्यांनी तिथं कोणाला सोडलं नाही. हे लोकांच्या पुढे आलं पाहिजे. आणि ह्या विषयात मी बाहेर काढले की ते म्हणतात की बाबरांनी मला सांगितलं, पूर्ण मुद्दा खोटा आहे. बाबरांसुद्धा मी मध्ये मध्ये बरंच बाहेर काढलं मी. आणि आज मी पत्रकारांना विनंती करतोय की तुम्ही दत्तात्रय मेटकरीला आणि त्यांना बसवा समोर समोर अर्धा तास, वैभवदादांना बोलवा, मी तिथे येतो, त्याची मुलाखत तुम्ही घ्या, त्यांना प्रश्न विचारा, उत्तर देतो का बघा, बघा तुम्ही, मी तुम्हाला दिवस वेळ आहे आज. आणि जाताना एकच सांगतो मी विटा जनतेला की वैभव पाटलांनी ह्या आठवड्यात बारा कोटी रुपये कर्ज शिक्षकांना उचललं या, त्याची तुम्ही माहिती घ्या. तुमच्या संबंधित शिक्षक असतील आदर्श आदर्श कॉलेजमधले, आणि पाटलांच्याकडे पैसे आहेत, बाबरांच्याकडे पैसे आहेत, हे सर्व पैसे इलेक्शन आता वापरणार काढणार ते आता पैसे, ह्या पैशाचा उपभोग घ्या तुम्ही, कुणाचा सोडू नका. आमची पार्टी नवीन आहे, आमच्याकडे उमेदवार सा सर्वसामान्य घरातले आहेत, उमेदवारांची तुम्ही माहिती घ्या सर्व. तुम्हाला विनंती करतो की आम्हाला बाबा जनतेने भरपूर मतदान द्यावं, आम्हाला सत्य द्या येऊन द्यावं, तुमच्या लोकांची कामं करायचं बरं आमची आहे, तुमचं कोणते काम थांबणार नाही, तुमच्या असं कोणताही अन्याय होणार नाही. इथून पुढे मी आमदार किंवा त्याची जे जवळची त्याची टीम आहे त्यांच्याकडे चुकीचा झाला कारभार जनतेपुढे शंभर टक्के मांडू.
सदाभाऊंनी जवळपास एक तास भाषण केलं, यामध्ये त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडले. तर त्यांनी असं म्हटलं की नगरपालिकेत गुंड प्रवृत्तीचे लोक येऊ नयेत म्हणून मी उतरलोय. तुमच्याकडे गुन्हेगार म्हणून बघितलं जातंय का मग?
आता सदाभावांना त्यांच्याबरोबर आमदारकी त्यांचं मी काम केलं, त्यांच्याबरोबर आमदारकीला फिरलो, तेव्हा त्यांना दिसलं नाही का असं का? ज्यावेळी मी नगरपालिकेतला सी ओ मुख्याधिकारी घालवलं तेव्हा त्यांना दिसलं नाही का? हे राजकारणातला मुद्दा आहे.
काल अं, सदाभाऊंनी जे भाषण केलं त्यावरून तुम्हाला काय वाटतं नेमकं? म्हणजे पुन्हा एकदा भावनिक साथ घातली का खरा प्रश्नाला मु- त्यांनी पुढे आणलं?
त्यांनी खरा प्रश्न बगल दिले. त्यांनी विट्याचं विजन काय सांगितलंच नाही लास्टपर्यंत ना. तुम्ही भाषण स्टार्ट करून बघा, मी काय केलं इतक्या वर्षात आणि काय म्हणजे विट्याचं विजन त्यांनी काय सांगितलं. त्यांनी त्यांनी विट्याचं विजन सांगायला पाहिजे होतं काल भाषणात, बाबा मी असं करणार तसं करणार. आता ते शिवाजी चौकातली जागा आहे, दहा मध्ये तिथे बिल्डिंग होईल का पार्किंगची? लिफ्टन लिफ्टन गाड्या बसतील का पार्किंगवर? त्यांचं पूर्ण विजन चुकीचं. त्यांनी भावनिक साथ गाठले लोकांना, पण लोकांना कळाले आता भावनिकून उपयोगच नाही. परत भाऊ नसते तर राजकारण बघायला, त्यांचा सुपुत्र वैभवदादा पाटील राजकारण बघतात, लोकांना सगळं माहीत आहे. ह्याचा परिणाम आता तुम्हाला दिसेल.
तो प्रश्न विचारा की आता नगराध्यक्ष निवडून येणार. भाऊ म्हणले की मी तिथं खुर्ची लावून बसणार. मी तिथं खुर्ची लावून खुर्ची लावून.
अं, भाऊनी सांगितलं की अं, सत्ता आली की नगराध्यक्षांच्या खुर्चीला खुर्ची लावून मी बसणार, तिथलं सगळं हे बघणार. काय तुमचं मत आहे?
आत्तापर्यंत तुम्ही इतिहास पाहता, भाऊ कधीच बसले नाहीत. नगरपालिकेचा कारभार वैभवदादा पाटीलच बघणार. इलेक्शन झाले स्वतः कॉप्टून आज जाणार ते कारभार बघायला. भावांनी फक्त लोकांना फसवाय भावनिक साथ गाठल्या. आत्तापर्यंत असं कधी घडलेलं नाही. भाऊ तुमचं लक्ष आहे नगरपालिकेत, अख्ख्या महाराष्ट्रात बावीस टक्के कुठे टक्केवारी नाही, बावीस टक्के तुम्ही काय त्या तुम्ही काय त्यावर कंट्रोल केलं नाही का? नगरपालिकेच्या बोगस गुंठेवार झाल्या, बोगस सगळे बांधकाम परवानगी दिले किंवा कम पैसे घेऊन कमिशन दाखले दिले तुमच्या वैभवदादाने, त्यावेळी तुम्ही काय लोकांना लोकांना लोकांच्या तुम्ही उभा राहिला नाही. भावानी फक्त लोकांना फसवाय सांगितले, दिशाभूल लोकांची केल्या.
आज शेवटचा दिवस आहे, तर आज तुम्ही प्रचार शेवटचा दिवस असल्यामुळं तुम्हाला आता जनतेला नेमकं काय सांगायचं आहे की बाबा कशा पद्धतीने तुम्हाला राष्ट्रवादीसाठी लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि त्याचा तुम्ही काय त्यांना हे पर- परतावा देणार?
तर जनतेला आम्ही जे काय आमचे आमच्या पक्षाचं जे धोर धोरण आम्ही सगळे सांगितले, आमचं वचन आम्ही जनतेला आम्ही सांगितलं आम्ही काय करणार आहे. आम्ही चोवीस तास हे चोवीस तास हेल्पलाईन चालू करणार आहे. जनता दरबार आम्ही घेणार आहे. तिथं लोकांची कुठलीही कामं आम्ही थांबून देणार नाही. टक्केवारी मुक्त नगरपालिका करणार आहे. त्यातला भ्रष्टाचार आहे जो अधिकारी लेआउटला गुंठेवारला पैसे घेतो हे सगळं थांबवणार आहे मी. नगरपालिकेतल्या लोकांचे काम अधिकाऱ्यांनीच केली पाहिजे, ते फक्त नेत्यांना लक्ष ठेवायचं, ही पांडा मी पाडणार आहे.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी, विविध मसाले, तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.